आणि यानंतर मुंबई महापालिकेच्या राजकारणातनं एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठीची निवडणूक आता 9 मार्च ऐवजी 8 मार्चलाच होणार आहे. मुदतपूर्व निवडणूक घेण्यावरती भाजप अडून बसलेली होती आणि त्या संदर्भात आता आयुक्तांनी निर्णय घेतलेले आहेत. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मनश्री, भाजपच्या दबावाखाली येऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे, काय नेमकं यामागचं राजकारण रंगतंय?
नम्रता, एक दिवस आधीच ही निवडणूक घेतली जाते. 8 मार्चला खरं तर 2012ला निवडून आलेल्या नगरसेवकांची मुदत ही संपते आहे. सभागृहाची, जुन्या सभागृहाची मुदत संपते आहे. मात्र 8 मार्च रोजी जर निवडणूक घेतली तर एक मोठा प्रशासकीय पेच निर्माण होतो, तो म्हणजे जुन्या नगरसेवकांनी जर मतदानाचा दावा केला तर काय. मात्र यावरती आता प्रशासनाने उपाय शोधलेला आहे की जुन्या नगरसेवकांना या सभागृहासाठी आमंत्रितच केलं जाणार नाहीये. नवीन सभागृहासाठी ते नगरसेवक आल्यानंतर जुनं सभागृह हे विसर्जित होणार आहे. त्यामुळे प्रशासनाचा असा दावा आहे की नवीन सभागृहातल्या नवीन नगरसेवकांनाच या निवडणुकीसाठी मतदान करता येईल. मात्र एकंदरीत जर बघायला गेलं तर चर्चा अशी होती की भाजपच कुठे ना कुठे पालिका प्रशासनावर ही मुदतपूर्व निवडणूक घेण्यासाठी दबाव टाकत होती. यामागचं राजकारण म्हणजे उत्तर प्रदेशची जी निवडणूक आहे त्याचा शेवटचा टप्पा हा 8 मार्च रोजी पार पडणार आहे. जी चर्चा आहे की शिवसेनेचा महापौर बसण्यासाठी जर काँग्रेसने शिवसेनेला मदत केली, काँग्रेसने शिवसेनेला पाठिंबा दिला तर कुठे ना कुठे काँग्रेसच्या मतांवरती उत्तर प्रदेशमध्ये परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे ही सगळी खेळी भाजपकडनं खेळण्यात आली अशी सध्या चर्चा सुरू आहे आणि म्हणूनच भाजपकडून प्रशासनावर दबाव टाकून ही मुदतपूर्व निवडणूक घेण्यात येते असा आरोप देखील शिवसेनेच्या गोटातनं केला जातोय, तशी चर्चा आहे.
मनश्री, अपडेट्स तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या बातमीबद्दल. आणि जसं मनश्रीने सांगितलं, शिवसेनेचा मुदतपूर्व म्हणजे एक दिवस आधी 8 तारखेला ही महापौर पदाची निवडणूक घ्यायला आक्षेप आहे.